हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तुमचं झालं का जेवण भावा बहिणींना? माझं तर काय नाही जेवण झालं. आज शुक्रवार, बाजारचा दिवस असतो. तर काल मी इकडं म्हणजे इंदापूरवरनं इकडं आलेले आहे माझ्या घरी, माहेरावरनं सासरे आलेली. ही बाजार आणलेला तुमच्या दाजींना गेल्या शुक्रवारी, सगळा पिवळा झालाय खूप. बऱ्याच माझ्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की योगिता तू व्हिडिओ रोज टाकत जा, आम्ही तुझ्या व्हिडिओची वाट बघत असतो. म्हणजे जे माझे भाऊ बहीण चांगले आहेत त्यांना माझं व्हिडिओ बघण्याची उत्सुकता आहे, ते भाऊ बहीण आतुरतेनं व्हिडिओची वाट बघत असतात. तर भाऊ बहिणींना जसं मला वेळ भेटेल असं तर मी व्हिडिओ नक्कीच टाकते बरं का, आणि टाकत राहणार व्हिडिओ. कसं आहे, आपल्याला कुठंतरी चार पैशाचं साधन आहे, बरोबर आहे का नाही? कुठेतरी आपलं चार पैशाचं साधन आहे, करतोय आपण. त्यात कुणी चांगलं म्हणतं, कुणी वाईट म्हणतं, ज्या त्याच्या म्हणजे ज्याची बुद्धी जशी चालेल ना तशी चालतं. तर ह्या 2-4 दिवसापूर्वी भाऊ बहिणींना भांडणाचं प्रकरण झालेलं हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि तसं तर माझं रोजच्या रोज काही व्हिडिओ नसतात आणि कंटिन्यू माझं त्या विषयावर पण जास्त बोलणं नसतं. पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, तमाशा दाखवला दाखवणारानेच आणि अजून वरनं मलाच बोलणं येतंय. पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, मी लय इग्नोर करते बरं का ह्या गोष्टी बोलायसाठी, नको वाटतंय मला बोलायला, लय टाळाटाळ करते. आता किती जरी केलं ना तरी, किती जरी केलं तर तुम्हाला सांगते आपलीच आहे ते असं म्हणून जरा टाळाटाळ करते मी. आता राहिला विषय पुढली पायरी चढायची, म्हणजे आता मी पुढली पायरी चढली, ही कोर्ट कचेरी ही जी झालं ना, तर भावा बहिणींना मी इथून मागं आहे ना भरपूर सहन केलं. जेवढं सहन होत होतं ना एवढं सहन केलं. पण कसं असतं, ज्यावेळेस सहन करण्याची ताकद संपते ना त्यावेळेस तुम्हाला सांगते पुढचा पाऊल पण उचलावा लागतो, बरोबर आहे का नाही? पुढचं पाऊल उचलावं लागतं. आता त्यात विषय असा आहे, तुम्हाला सांगते भरपूर काय आता माझ्यावर बी जी नाही ते त्या बी गोष्टी बोलल्या जातात बरं का, पण आता बोलू द्या त्याला, आहे का नाही? बोलणाऱ्याच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही. राहिला विषय तुम्हाला सांगते आवीचा, आवीचं खरंच लय वाईट वाटतंय भाऊ बहिणीनं, कारण की त्याचं कसं झालंय माहिती आहे का, म्हणजे माझी आई होती, दोघं माया लेकरं करून खात होती. आणि जी माझी आई जी गेली ना, ह्यात कुणाच्या मनासारखं झालं तर कुणाचं वाटोळं झालं, कुणाच्या मनासारखं झालं तर कुणाचं हाल चाललं. तर तसंच आवीचं तुम्हाला सांगते भावा बहिणींना हाल चाललेलं आहे. तर त्याला मी म्हणलं होतं, आवीला मी म्हणलं होतं की तू माझ्याबरोबर चल म्हणलं, जसं माया त्याला मीठ मिरची भेटेल असं तुला मी खाया घालायचा नक्कीच प्रयत्न करेल. मी जर तुझ्यापाशी इथं राहिली तर म्हणलं की भांडणाचं वातावरण काय आपल्याला नको आहे. कारण की कसं असतं, रोज रोज ती चेहरा बघण्यात येत्यात आणि एकमेकाच्या मनात नाही ती गैरसमज होते, तर तुम्हाला सांगते वादविवाद वाढतो. त्यामुळं आपल्याला काय वादविवाद वाढवायचा नव्हता, तरी पण वादविवाद वाढला. वाद असा वाढलाय की प्रमाणाच्या बाहेर वाद वाढला होता. आता कसं आहे माहिती आहे का, मोबाईलचं तीन बारा तिथं विषय येतोय, मोबाईल मारला, मोबाईल मारला, मोबाईल मारला. माझ्या इथं अजून टेंगड आहे, ही दिसली का तुम्हाला? काही ही आहे ना, ही पूर्ण सूज आहे, ही तर सूज आहे, ही दिसतंय ना, ही तर सूज आहे, इथं मार लागला, ही तुम्हाला दिसतच असेल हो का. मग भावा बहिणींनो तुम्हाला सांगतेस, तुम्ही पण बघितलं, जरी मी दाखवलं जरी नसेल ना तर समोरच्या व्यक्तींच्या ह्यातनं तुम्हाला दिसलं. आता मी बोलते, आता काय माझ्या भावा बहिणींचं असं म्हणणं आहे की भावाच्या परपंचाचं वाटोळं करते, भावाच्या परपंचाचं वाटोळं करते. तर भावा बहिणीनं कुणाच्या परपंचाचं वाटोळं करायला कुणी लहान नाही, बरोबर आहे का नाही? कुणीच लहान नाही कुणाच्या परपंचाचं वाटोळं करायला. आणि माझं ऐकून थोडी कुणी वाटोळं करून घेणार आहे, सांगा तुम्ही मला. माझं ऐकून वाटोळं करून घेणार आहेत का? नाहीच घेणार ना. त्यामुळं आहे ना, कुणावर बी असं चुकीचा आरोप लावत जाऊ नका भावा बहिणींनो. कारण की ह्या सगळ्या गोष्टीत माझी इतकी नुकसानी झाली ना, काय तुम्हाला सांगायचं. माझा मोबाईल फुटला, त्यात मला डोक्याच्या गोळ्या चालू आहेत, त्या मेंदूच्या गोळ्या मला चालू आहेत, त्या माझ्या डोक्याला मार लागलेला आहे. आणि माझं तुम्हाला खोटं सांगत नाही, माझं आहे ना ही जसं ही डोक्याला माझ्या लागलं आहे ना तसं तुम्हाला सांगते माझं डोकं दुखायला चालू झालं आहे, परत माझं डोकं दुखायला चालू झालं आहे. आता कोणाचा बीपी वाढतोय, कोणाचा बीपी हाय होतोय, कोणाचा स्लो होतोय. तर तुम्हाला सांगते बीपीचा प्रॉब्लेम आहे ना, हे अगोदरपासूनच होतं, पण हे आता म्हणण्यात येत आहे ना, असं झाल्यापासून हे असं व्हायला लागलं ना, असं झाल्यापासून ते तसं व्हायला लागलंय. परत पोलिसांना सगळं माहिती असतं, हे झालं ते झालं. तर आपली चुकी असली तर मला जायला येईल भाऊ बहिणीनं, त्यात काय वाद नाही. बटाटा कशाला आणलं बा? बटाटा होतं ना.
नाही काय टाकायचं.
वांगी कशी होती?
मागे तिकडे शेती काय वाटते.
दोन येते वांगी ती तिकडच्या पावशेर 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 येते.
कशी आणले ती? खाली बसा, खाली.
40 4
खाली बसा.
40 4 द्यायची.
इकडं बसा की इकडं.
40 4 द्यायची.
40ची अर्धा.
हो.
आणि टमाटे?
10 रुपयाची आणली थोडी. टमाटे 20 रुपये पावशेर.
होय, लयच महाग झालाय बाजार.
टमाटर 20 रुपये पावशेर आहे.
गवार कशी होती?
गवार 40 रुपये पावशेर.
होय.
हो.
पगार दिला का?
दिला.
बरं झालं देशी गवार आणली. नका. भेंडी सगळी खराब होऊन गेली ती.
काय आता करायला, काय करायचं? करायचं का बघता माझ्या काय करायचं काय?
कोण करायचं? आम्ही तर होतोय करायला. मिरचीचं डेट काढून ठेवलं ना म्हणजे चांगली मिरची राहते.
मिरची 40 रुपये पावशेर आहे.
होय.
हो.
किती आणली मग?
30 रुपयाची आणली पाव.
30 रुपयाच्याच पाव दिले का? 40 रुपये पावशेर तर. मग उलट की जास्त घेतलं की पैसे.
आता काय करते, तिथं लागते महत्वाचं सांग. रोज रोज मिरची मिरची मिरची, रोज मिरची खायची. कोबी 50 रुपये पावशेर.
50 रुपये पावशेर.
हो, कोबी. मग बटाटा घेतला प्रोडक्ट अर्धा किलो 20चा. मग म्हणलं अर्धा किलो बटाटा 20चा घेऊ म्हणलं बाबा, म्हणजे टेन्शन नाही.
तर भावा बहिणींनी ही भांडणाच्या विषयी मी काही जास्त बोलत नाही, तरी पण तुम्हाला सांगते काही लोक मला बोलायला मजबूर करतात. आणि तुम्हाला सांगते विषय दोघाच आहे, पण इथं तिसरंच लाभ घेत आहे, तिसरंच मध्ये मध्ये चुरू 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 बोलतंय. तर तुम्हाला सांगते त्या तिसऱ्या व्यक्तीमुळं तर तुम्हाला सांगते ही जे आमचं झालं ना, हे तिसऱ्या व्यक्तीमुळंच एवढं प्रकरण पेटलं तुम्हाला सांगते. आणि पहिली गोष्ट तर माझा विषयच नव्हता काय ह्याच्यात, माझा काही विषयच नव्हता, तरी पण मला मध्ये वाढल्या गेलं. मग आता तुम्हाला सांगते कुणाची एखाद्याची जर चुकी नसेल आणि तुम्हाला जर बोलण्यात आलं तर तुम्हाला राग येणार नाही का? येणारच ना राग.
आता ते आव्याचं कुठंतरी तुम्हाला सांगते, ती बिचारा कामाला जातोय तिकडं, त्याला खायला देते ती, तिकडं ते खाऊन जगतोय तो. ते काय कुणाला म्हणत नाही की तुम्ही मला द्या किंवा काय करा. राहिला विषय भावा भावात वाद लावायला, मी कुणाच्यात वाद लावलेला नाही. जी समोर ते आव्याला पण दिसलं ना त्याच्यावर आव्या बी बोलला. काय तो पण काय लहान नाही तेव्हा त्याला सांगायला शिकवायला. आणि पहिली गोष्ट सांगायला शिकवत राहिला विषय लोकांचं ऐकायचं, लोकांचं कुणाचं ऐकत नाही. आपल्याला बुद्धी आहे तेवढी दिली देवाने बुद्धी आपल्याला चालवायला. काहीतरी सहन करण्याच्या काहीतरी गोष्टी असतात, जवळ आपल्या सहन होतं त्यावेळेस आपण सहन करू शकतो. ज्यावेळेस सहन करण्याच्या बाहेर जाते गोष्टी त्यामुळे आपल्याला पुढला पाऊल उचलावा लागतो. पण असू दे त्याला, आता कोणाच्या बोलणाऱ्याच्या तोंडाला हात नाही लागू शकत आपण, आणि नाही आपल्याला वाद करायचा भावा बहिणींना. इथं एक तर ह्या किती नुकसानी तर झालीच झाली, पण तुम्हाला सांगते शरीराला सुद्धा त्रास होतोय त्या सगळ्या गोष्टींचा. माझं आधी डोकं हिची दुखतंय, कुठं कुणाच्या नादी लागत बसता. होय.
काय सकाळ डोक्यात टेन्शन, सारखं टेन्शन. एक तर लोक तर झालं काय ते उरा उरी ते काय मग मनाचं टेन्शन झालं या, आणि हे टेन्शन परत वाढतं या. करणार काय आपली करून मजात राहते ती. त्यांना काय, त्यांना अजिबात नाही टेन्शन कुठल्या गोष्टीचं. त्यांना असं टेन्शन तर त्यांना असं केलं नसतं ना मग. त्यांना टेन्शन नाही ना, त्याच्यामुळे ते अशी करते ती ना, भांडणं करते ती. त्यांना जर टेन्शन असतं तर त्यांनी भांडण नसती ना केली. त्यांना टेन्शनच नाही ना, त्यांना कुठल्या गोष्टीचं टेन्शन आहे भावा बहिणी, त्याच्यामुळे ती भांडणं करते ती. त्यांना टेन्शन असतं तर त्यांनी भांडत नसती ना केली.